शिर्डीमध्ये उद्या पहाटेपासून सुरू होणाऱ्या ramnavami उत्सवाची तयारी आहे. सोळा एप्रिल ते अठरा एप्रिल असा तीन दिवसांचा ramnavami उत्सव शिर्डीमध्ये साजरा केला जाणार आहे. श्री ramnavami उत्सवाची तयारी पूर्णत्वास येत असून मुंबई इथल्या द्वारकामाई मंडळाच्या वतीनं आकर्षक विद्युत रोषणाई सुद्धा करण्यात आली. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रशांत शर्मा यांनी.
शिर्डीत वर्षभरात प्रामुख्याने चार उत्सव साजरे केले जातात. त्यातील ramnavami उत्सव हा मुख्य उत्सव आहे. ramnavami उत्सव हा shirdi गावची यात्रा असते. saibaba ंच्या संमतीने शिर्डीत ramnavami उत्सवाची सुरुवात करण्यात आली. आता शेकडो वर्ष झाली हा ramnavami उत्सव शिर्डीत साजरा केला जातोय. ramnavami उत्सवानिमित्ताने खास तयारी जी आहे ती आता शिर्डीत सुरू आहे. उद्यापासून ramnavami उत्सव सुरू होत आहे. त्यामुळे साई मंदिराच्या चार नंबर गेट प्रवेशद्वाराजवळ हे काल्पनिक असं एक प्रवेशद्वार साकारलं जात आहे. त्याची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. या ठिकाणी रामाची जी मूर्ती आहे ती या ठिकाणी वर स्थानापन्न केली जाणार आहेत. मुंबईतील द्वारकामाई मित्रमंडळ दरवर्षी प्रत्येक उत्सवाला अशा प्रकारचा एक सुंदरसा असा देखावा सादर करत असतं आणि ह्या देखावा भक्तांना एक खास आकर्षण असतो. saibaba ंच्या दर्शनाबरोबरीनेच या ठिकाणी हा देखावा बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. त्यांच्या निवासाची अतिरिक्त व्यवस्था केलेली आहे आणि सुमारे एकशे पंच पासष्ट क्विंटलचे बुंदी लाडू आहे जे अतिरिक्त saibaba संस्थाने या ramnavami उत्सवासाठी केलेले आहेत. उद्यापासून हा उत्सव सुरू होत आहे. पहाटेच्या काकड आरतीनंतर या उत्सवाला सुरुवात होणार आहे. Prashant Sharma, Pudhari news, Shirdi.